देवलापार वनपरिक्षेत्र हद्दीत येणाऱ्या ग्रामपंचायत वडंबा अंतर्गत असलेल्या नवेगाव येथील एका गुरख्यावर वाघाने मागेहून हल्ला करून ठार केल्याची घटना दिनांक 21 जून रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास घडली आहे. या परिसरात वाघाच्या अशा दहशतीमुळे आदिवासी बांधव आक्रमक झाले आहेत. माहितीनुसार वडंबा ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या नवेगाव येथील रहिवासी धनराज नेताम वय 52 वर्षे हे शेतकरी असून त्यांच्याकडे जोडधंदा म्हणून दुधाळ जनावरे आहेत. दिवसभर शेतीचे काम आटोपून जनावरे घरी आणत असताना गाव शेजारी येताच लपून बसलेल्या वाघानं अचानक मागेहून हल्ला केला. या घटनेची माहिती घटनास्थळावरील उपस्थित लोकांनी गावात दिली व मृतकाला ग्रामीण रुग्णालय देवलापार येथे आणण्यात आले. लगेच वनपरिक्षेत्र अधिकारी ऋषिकेश पाटील व वन विभागाची टीम रुग्णालयात पोहोचली. यावेळी सभापती चंद्रकांत कोडवते, जिल्हा परिषद सदस्य हरीश उईके, शांताबाई कुमरे रुग्णालयात दाखल झाले. यावेळी परिसरातील आदिवासी बांधव मोठे आक्रमक झाल्याचे दृश्य बघावयास मिळाले. वृत्त लिहिस्तोवर नागरिकांमध्ये अतिशय राग अनावर होऊन राष्ट्रीय महामार्ग वाहतूक ठप्प करणार असल्याची चर्चा नागरिकांमध्ये चालत होती. maharashtra TV24 साठी अजय मेहरकुळे, रामटेक.